ऐ गोल्याची बाबा, हा गोल्याची बाबा. अरे या माणसाला ऐकू येते का नाही माय? हा, असं घेते माय पेपर आणि वाचत राहते आणि बाकीचे आजूबाजू लोक आहेत नाही आहेत काय घेणं नाही या माणसाले. हा, काय ऐकू येत नाही बरं टप्पर.
काय होय व शांते, हा काय होय? हा, तुला काय बरं टप्पर दिसू आलो का मी?
आणि आता कसं, हां, मी बरे टप्पर म्हटलं ते ऐकू आलं. इतक्या वेळची मी तुम्हाला आवाज देऊ राहिली, अय म्हणून राहिली, पाव ऐकावं. हां, माझी गोष्ट तर कानी मानी नाही तुमच्या.
काय ऐकत नाही मी तुझी गोष्ट. हा, तुला काही सकाळी कोणी भेटत नाही हा पकवायले, मग तुला मी इझी टार्गेट दिसतो पकवायले. हा, आता सगळे लोक कामात आहे, हा कोणी नाही आहे तुला सडवायले. हा, म्हणून मला पकू राहिली तू, म्हणून मी गोष्ट ऐकत नसतो ती सकाळी सकाळी. हा बिचारे भंकस नको करू, जा समोर जा बरं बाई, तुम्ही समोर जा, पा कोणी तुम्हाला बोलायला भेटी ना. मला पेपर वाचू द्या माझ्या सकाळचा.
हां, घुसा मग त्या पेपरमध्ये. हा, आता चाय नाही मागायचं मला करून, समजलं ना? ज्योती, हा ज्योती इकडे हो बाई. काय म्हणून राहिलं आई? हां, काय म्हणून राहिलं? हवा माय का वा, साडी गिडी चांगली घातली. हां, कुठे चालली का तू बाहेर? हो नाही, गोल्याजी आणि मी चालली ना ते सिटीमध्ये चाललो. थोडं सामान घ्यायचं आहे ना मला, तुम्हाला माहिती आहे ना, हां, माझ्या काकाच्या मुलीचं लग्न आहे म्हणून, हां, तिथं जायचं आहे ना मला. तर मग टायमावर सामान आणायला जाणं होत नाही. तर मी म्हटलं दोन एक दिवस टाईम आहे, गोल्याजी पण घरी येतात, तर येते म्हटलं जाऊन सिटीमध्ये थोडं सामान वगैरे आणते म्हटलं माझ्यासाठी, थोडं मेकअप वगैरेचं. हो का हो बेना, हां, तूही चालली आणि गोल्याही चालला का बाहेर मग? हा हो नाही, हां, काही काम होतं का तुम्हाला? हां, सांगा ना काही काम असेल तर. अव बेना ज्योते, मी आहे ना आता बाहेर ढोराले चारा टाकून आली माय. हां, सगळ्या ढोरांना चारा खाल्ला माय. हां, तर राणीनंच चारा नाही खाल्ला हो, राणी खाऊच नाही आली माय चारा. बरं नाही वाटते माय तिले, हां, आपल्या राणी बकरीले बरं नाही माय. हां, मला नाही गमू राहिलं माय. हां, ढोरांना नाही खाल्लं बाई, तर माय मन नाही लागावं चारा टाकला माय. हां, सगळ्या ढोरांना खाल्ला पण तिनंच नाही खाल्ला बाई राणीनं. हां, गमून नाही राहिलं बाई मला. तर म्हटलं गोल्याले की डॉक्टरला घेऊन ये म्हटलं, हां, काही तिले गोळी गिळी औषध गिौषध देईन तर चांगलं वाटेल राणीले. मग सांगा नाही तुम्ही असं, हां, यात काय आहे म्हटलं, आम्ही थोडं लेट जाऊ म्हटलं. हां, आता ते मुक जनावर आहे ते, हां, आपल्याला देवान तोंड दिलं बोलायले. हां, आपलं दुखते तर आपलंच तर कसं होते, आपल्याला खावा नाही वाटत काही. हां, आणि ते कोणाला सांगतील बिचारे? हां, जनावर कोणाला सांगतील? देवाने त्यांना तोंड नाही दिलं बोलायले. हां, ते खाऊ शकतात पण आपल्या संग बोलू शकत नाही ना. हां, सांगू शकत नाही काय दुखतात तर. मग गोलाजीला पाठवून द्या ना मग. हां, डॉक्टरांना आणायले, डॉक्टर पाहते ना, मग नंतर आम्ही जातो. हां, पहिले राणीला दाखवून द्या बाप्पा, ते जास्त महत्त्वाचं काम आहे. हां, मार्केटमध्ये कधी जाऊ शकतो आपण. हां, थांबा मग आई, मी गोलाजीला सांगून येतो की डॉक्टरला घेऊन या, राणीची तब्येत बरी नाही आहे. हां, आपल्या राणी बकरीची. हां, या येतो मी गोलाजीला सांगून. हो बाई, सांगून ये बरं माहिती हां, सांगून ये. हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हां, आम्ही मस्त आहोत, स्वस्थ आहोत, तुम्ही स्वस्थ राहा. हां, आता कसं ऊन वाढत चाललेलं आहे बरं. हां, मस्त छानपैकी थंड थंड सरबत पेत जा, हां, पाणी भरपूर प्या. आणि ज्यांच्या घरी पण पेट्स असतील, हां, जनावरं असतील, हां, त्यांच्याकडे पण लक्ष द्या. हां, जसे आपल्याला ऊन लागते, तहान लागते, तसे त्यांची पण काळजी घ्या. हां, आणि भरपूर जनावरांना पण पेट्स असतील घरी, त्यांना पण भरपूर पाणी पाजा. हां, तसं डिहायड्रेट नाही झालं पाहिजे शरीर. हां, कारण की ऊन खूप तपत आहे आता. हां, तर पाहत राहा मग आमचे एपिसोड. हां, असे चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. हां, चला मग पहा कंटिन्यू व्हिडिओ. हा गोल्यानं थोडा देर शायण्याचा आहे, मला जा लागेन, त्याचं काय ऐकीन नाही सुनीचं माया. याची काढतो मी चांगली आहे, अजून नाही आला. हां, मला जा लागेन बोलायला.
हां, बघा ना, रितेशची किती झाली म्हटलं. हां, काल मला कॉल आला त्यांचा, पण त्यांनी मला विश नाही केलं. हां, काल रात्री पण माझी बोलला, पण मला त्याला माहिती आहे ना बड्डे आहे म्हणून माझा आज, पण विश नाही केला अजून. आणि सकाळी पण मला कॉल नाही केला, विश नाही केलं. हां, मला तर खूप राग येतो आहे. हां, आता फोन आला ना, बोलतच नाही मी यांच्याशी आता. हां, मला विश नाही केलं माझ्या बड्डेची. हां, सर्वांनी विश केले. हां, ज्याच्या विशची मी वेट करत होते, हां, त्यांनीच मला विश नाही केलं. ट्रिंग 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 ट्रिंग. हे हेडफोनचे पण खूप प्रॉब्लेम आहे, लवकर ब्लूटूथचे कनेक्टच होत नाही बरं. हां, कॉल, अरे या तर रितेशचा कॉल आहे. हां, उचलू की नाही? हां, उचलू की नाही, काय करू बस कळत नाही आहे. मला विश नाही केलं ना काल, खूप राग येतोय मला, खूप राग येतोय. हां, उचलू का नाही, उचलू का नाही? जाऊ दे, उचलूनच घेते कॉल. हां, नाही तर आणखी काय काम असेल तर अर्जंट उचलून घेते. मला विश करण्यासाठीच कॉल केला असेल ना? हाँ, देर सही पर याद तो है हमारा बर्थडे करके इनको. हॅलो, हां, बोला ना रितेश, बोला.
झाल्या का तयार मग? हा कोयल साहेबा, झाल्या का तयार मग तुम्ही?
हो, आज मी लवकर देवपूजा वगैरे पण केली आणि लवकर तयार झाले. हां, आज कॉलेजमध्ये माझं सबमिशन आहे ना. हां, सबमिशनसाठी मी तयार झालेली आहे लवकर आज.
हो, आज मी तुला गुड मॉर्निंगचा मेसेज वगैरे पण नाही टाकला. हां, तर मी म्हटलं डायरेक्ट सरळ कॉलच करतो तुला. तर कामाची व्यस्तता तर खूप आहे आज मला, पण मी म्हटलं नाही कॉल केला तर तुला राग पण येणार. हां, म्हणून मी आज कॉल केला तुला.
हो, पाहिलं मी. हां, आणि काल तुम्ही मला मेसेज पण नाही केला गुड नाईटचा. हां, आणि डायरेक्टच झोपून गेले. कॉल ठेवला, बोललो आपण आणि फोनवरती पण गुड नाईट नाही म्हटलं, तसेच तुम्ही झोपून गेले. हां, मला मेसेज पण नाही केला तुम्ही.
अरे हो कोयल, आज मला खूप काम आहे ना, माझ्या मित्राचा बड्डे पण आहे आज, तर त्याच्या बड्डेची पण प्लॅनिंग चालू आहे आमची मित्रामित्रांची. हां, तिथं जावं लागणार आहे मला, आम्हाला बड्डे सेलिब्रेट करणार आहे आम्ही माझ्या मित्राचा. हां, त्यासाठीच तयारी चालू आहे माझ्या.
हो का, तुमच्या मित्राचा बड्डे आहे का? हां, छान. हं? माझ्याकडून पण विश करसान तुमच्या मित्राला. हं? आणि अजून काय काही विशेष आहे का आणखी अजून? हं? का एकाच मित्राचा बड्डे की आणखी कोणाचा असेल ना बड्डे?
नाही बा, आणखी तर कोणाचा आहे नाही बड्डे. एक मित्र आहे माझ्या, हां, तर तो जितेश, त्याचाच बड्डे आहे बा. हां, अजून तो माझ्या लक्षात नाही बा कोणाचा बड्डे आज. हां, नाही नाही नाही, कोणाचा नाही आहे बड्डे आज, त्या माझ्या मित्राचाच आहे, त्याची तयारी चालू आहे. बेस्ट फ्रेंड आहे माझ्या तो. हां, त्याच्याच बड्डेची तयारी, गिफ्ट वगैरे काय द्यायचं ते विचार करू आम्ही. हां, आणि पार्टी प्लॅन केली आम्ही मित्रामित्रांनी.
का ना, मित्राचा बड्डे आठवण आहे आणि माझा बड्डे विसरला.
काय झालं? हां, कुरकुर आवाज येत आहे. हां, काय झालं?
काही नाही झालं. मी चला फोन ठेवते, मला काम आहे, मला जायचं आहे कॉलेजमध्ये. मुन्नीला पण कॉल करायचा आहे मला. हां, चला ठेवते मी. ठीक आहे, तुम्ही व्यस्त राहा तुमच्यामध्ये. हां, मी माझ्या कॉलेजमध्ये व्यस्त राहते. चला बाय. हां, ठेवते मी फोन. बघला, मित्राचा बड्डे आठवण आहे, हां, पण माझा बड्डे नाही आठवणार. त्याची प्लॅनिंग चालू आहे बड्डेची. हां, मला कॉलवरती विश केलं असतं तर काय झालं असतं? बेटा कोयल, झाली की तयार तू? हां, आज सबमिशन आहे ना कॉलेजमध्ये?
हो नाही, झाली मी तयार.
आज माझ्या पोरीचाही वाढदिवस आहे. हा, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारो साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Koyal Beti, happy birthday to you.
बाई कोयल, असं तोंड कोण लटकवलं मग? आज तर बड्डे आहे ती. हा पाय, त्या बाबांना म्हटलं रात्रीच गिफ्ट आणलं होतं. आम्ही आलो होतो काल, पण तू लवकर झोपून गेलती काल. हा, आम्ही म्हटलं जाऊ द्या, सकाळी विश करू आपण पोरीला आपल्या. हा पाय, त्या बाबांना मस्त गिफ्ट बी आणलं कालच.
काऊन बाई, हा काऊन नाराज आहे मग तू अशी? हा? आज बर्थडे आहे आता खुश नाही मग? हा पण त्याला गिफ्ट आणलं मी, त्या मनपसंत गिफ्ट आहे एकदम.
हां, काही नाही बाबा, अशीच नाराज आहे मी. हां, असं काही नाही आहे.
बेटा, तू नाराज राहशील तर आम्हाला कसं गमणार आहे? तुझ्या चेहऱ्यावर जी स्माईल असते ना, ते स्माईल आमच्या चेहऱ्यावर येते. हा, तुझ्या चेहऱ्यावर नाराजगी म्हणजे आम्ही नाराज. हा हा तू खुश राहील ना बा, तर आम्ही खुश राहतो. हा, आमची दुनिया खुश आहे पुरी.
हस बरं बेटा. हां, तू नाही हसत ना मग तर आमचं घर एकदम नाराज होऊन जाते. हां, तू खुश राहिली ना तर आमच्या घरात एकदम खुशाल राहतात. हां, हस बरं तू थोडीशी का चांगली राह. हां, नाराज नको राहू बरं अशी. तू आता परीक्षेचं टेन्शन कधीपासून घ्यायला लागली? हां, तू तर इतकी हुशार पोरगी आहे, अभ्यास करतं. हां, तू ग्रॅज्युएशन म्हटलं पाहिजे. हां, 70-80 टक्क्यानं करशील ग्रॅज्युएशन बेटा. हां, काय टेन्शन नको घेऊ तू. माझे आई वडील मला किती प्रेम करतात. हां, मला गिफ्ट पण आणलं, मला विश पण केलं. हां, यांच्यासाठी मला खुश राहावं लागेल ना. आपल्या मनाची परिस्थिती काही असो, पण आई वडिलांसाठी नेहमी खुश राहायला पाहिजेत.
हे झाली की नाही बेटा गोष्ट? हा, आता पाकीट सुंदर दिसू राहिली तू. हा, अशीच खुश राहायचं बेटा, हा, जीवनभर अशीच खुशी राहा. हेच आमचं देवाकडे ईश्वराकडे मागणं आहे तुझ्यासाठी.
Thank you very so much. हां, आई आणि बाबा. बाप्पा, भाऊजी, तुम्ही इकडे कसे काय बाप्पा गावात नाही आमच्या आज इकडं? हां.
अरे साली साहेबा, तुम्हालाच भेटायला आलतो आम्ही. हा, तुम्हालाच भेटायला आलतो ना.
बाप्पा, एवढी साईची कदर, आम्हाला भेटायला राहिले तुम्ही. काही नाही, खोटे बोलायले. हां, काही ना काही काम असेल बाप्पा.
आमचं काही काम नाही आहे, तुमच्या बहिणीचंच काम आहे म्हटलं. हा, तुमच्या बहिणीसाठीच काही काम करायला लागेल तुम्हाला आता. हा, आमची मदत करायला लागेल बा तुम्हाला.
हो का? मग आमच्या बहीणचं काम आहे तर मग बाप्पा करतोच आम्ही मदत. हा? आमच्या बहीण साईचं काम असेल तर करतो ना बाप्पा मदत. हां, सांगा ना काय म्हणायचं आहे.
मुन्नी, एक काम आहे, हा, खूप अर्जंट काम आहे पण हा, तू तोंडाला एकदम चिकनपट्टी लावून घेशील ना. मी जे सांगतो ते ऐक फक्त. हा, याचा कोयलले बिलकुल पता लागला नाही पाहिजे. हा, कोयलचा आज बड्डे आहे ना?
हो, आज तर कोयलचा बड्डे आहे. काऊन विश नाही केलं का तुम्ही कोयलला?
नाही, तिला विश नाही केलं मी आणि तिला मी असं जतवलेलं आहे हां की जसं मला माहीत नाही तिचा बड्डे आहे म्हणून. मी तिला रात्री पण विश नाही केलं. आता सकाळीच बोलणं झालं आमचं, तर ते म्हणे की मुन्नी अजून आलेली नाही आहे घरी. तर मला वाटलं तू अशीनच गावातून जाशीनच, तर म्हणून मी पटकन इकडे आलो. हां, तुझ्याशी बोलायचं तर अर्जंट काम होतं मला. हां, मी तिच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन ठेवलेला आहे कोयलसाठी. बड्डेचं सरप्राईज आहे तिच्या, तर तिला माहीत नाही पडलं पाहिजे. हां, तू फक्त मी तिला फोन करीन ना, तर कोयल तिथे घेऊन येशील मग. हां, आपण सेलिब्रेट करू ना कोयलचा बड्डे मस्त एकदम बढिया तरीकानं. हां.
हो, वाव, सो स्वीट जिजाजी, किती चांगले आहे बरं तुम्ही. आणि माझ्या बहिणीचा बड्डे सेलिब्रेट करताय बाप्पा तुम्ही. हा.
आता तू घरी गेली ना, कोयलच्या घरी चालली ना तू, हां फक्त कोयलला सांगशील नको हां की रितेश भेटले होते म्हणून, किंवा काही प्लॅनच्या बाहेर काही भनक नको लागू देशील. आणखी लागेल तर अशी म्हणशील रितेश किती आहेत खराब, हां तुम्हाला कॉल पण नाही केला, हां तुला विश पण नाही केलं, अशी म्हणशील तिला. आणि संध्याकाळी मी तुला कॉल करीन ना तर त्यावेळेस बरोबर तिला घेऊन येशील, तुझ्या मैत्रिणीचा बड्डे आहे किंवा हां तुझ्या भावाचा बड्डे आहे असं म्हणून तिला घेऊन येशील ना. मी तुला सांगतोच की कुठे यायचं आहे म्हणून हा. मग तसं सरप्राईज आहे तिच्यासाठी खूप मोठं, हां खूप मोठं सरप्राईज आहे.
बापा जिजाजी मग मला तर सांगावं हां काय सरप्राईज आहे मला सांगून द्या ना.
नाही, ते मी कोणाला सांगणार नाही आहे काय सरप्राईज आहे, ते कोयलसाठी स्पेशल आहे. हां तू पाहशीलच ना, तू पण येशील ना कोयलसोबत, हां तुला पण इन्व्हिटेशन आहे ना बाप्पा, हां तू पण येशील, तू पण पाहशील ना.
आई माय जिजाजी हां मला प्लॅनचा हिस्सा बनवताय तुम्ही पण सांगत नाही आहे बरं. हां ले आले तुमचे बापा हे हां इतकं सिक्रेट काय आहे बापा?
साली साहेबा त्याला सिक्रेट म्हणतात ना मग, हा तर तुला सांगून देणार, हां ते तर निघून गेलं तू पुरा प्लॅनचा पचकावून जाईल, मग याचा सिक्रेट करायला मग.
ठीक आहे बापा राहू द्या मग, काय सांगू नका मला, सरप्राईज आहे ना माझ्यासाठी सरप्राईज झालं मग ते आता. हां कोयल मला तर कोयलपेक्षा जास्त क्युरिसिटी मला झाली आता. तुम्ही काय प्लॅन केलं बापा सरप्राईज? हा कोयलला त्या गोष्टीबद्दल माहीतच नाही आहे, मी काही सांगणार नाही आहे. फक्त मी तिला संध्याकाळी किती वाजता घेऊन यायचं?
मी माझी अरेंजमेंट करणं सुरूच आहे माझी. हां जसं मी माझं अरेंजमेंट झालं हां त्याच्या मी तुला एक एक तास आधी सांगणार. हां तू तयार वगैरे असेल आणि कोयला सांगून देशील की तुझ्या फ्रेंडचा बड्डे आहे किंवा काही, हां अशा बहाण्याने तुम्ही, मी तुम्हाला कॉलच करतो ना, 6 वाजता येऊन जासाल, हां 6 वाजता येऊन जासाल तुम्ही, तोपर्यंत सगळी प्लॅनिंग होऊन जाते माझी. हां चल मुन्नी मी निघतो आता, तू फक्त लक्षात ठेव हां ह्या गोष्ट निघाली नाही पाहिजे तोंडातून कशी पण, कोणालाच नाही. हां तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्येच ठेव ही गोष्ट, कोयला तर बिलकुल पता लागणार नाही पाहिजे की मी काय भेटलो तुला, की आपण बोललो या गोष्टीबद्दल. हां तू दिमागातून काढून टाक, फक्त एवढं लक्षात ठेव की तुला 6 वाजता कोयला घेऊन यायचं आहे. हां कोयलसाठी एक सरप्राईज आहे बस, याच्यावर काही लक्षात नको ठेव तू, हां नाही तर बलबोडी आहेस तू, हां बोलून देशील कोयले बरोबर. हां मी खूप मेहनत केली बरं सरप्राईजसाठी, हां लक्षात ठेव.
आजी जिजाजी तुम्ही बिंदास आना जी, हां बिंदास आहा तुम्ही, जा तुम्ही, तुमचं काम झालं. आता मी माय काम पहा, मी किती ॲक्टिंग करतो, एकदम बेस्टवाली ॲक्टिंग.
पाहिशीन बापा ॲक्टिंगच्या चक्करमध्ये ओव्हर ॲक्टिंग करून नको टाकशील हा, नाही तर बस झालं काम.
<laughs> नाही हो जिजाजी, मी तर ॲक्टिंग क्लासच्या चक्करमध्ये आहे बाबा. हां मी ॲक्टिंग करतो ना बाबा मी. हां मला काय लग्न विग्न थोडा करायचं आहे. हां मला तर मोठं सुपरस्टार बनायचं आहे बा, माझे स्वप्नच आहेत. आता ॲक्टिंग तर पाहते मी. हां जा तुम्ही, हां मी पाहतो बरोबर सांभाळून घेतो मी.
हो चल येतो मी. हा.
<laughs> कोयलची तर मजाच आहे बा. हां मस्त जीवनसाथी मिळाला कोयलला, मी खूप खुश आहे माझ्या बेस्ट फ्रेंडसाठी. हां की एवढा चांगला साथी मिळाला माझ्या बेस्ट फ्रेंडला. Koel, happy birthday to you my dear friend. Thank you so much Munni. Munni मला गिफ्ट नाही आणलं तू. हां बर्थडे विश करताय पण गिफ्ट नाही दिलं. <laughs> चल ना तुला कॅन्टीनमध्ये गिफ्ट गिफ्ट देते ना, मस्त पाणीपुरी चालते ना मी तुला, एक प्लेट पाणीपुरी तेच गिफ्ट. <laughs> हो चालेल, ते पण माझी फेवरेट आहे पाणीपुरी तर. <laughs> नाही ना का कोयल, मजा करते ना मी. तुझ्याकडे गिफ्ट घेतलं मी छान गिफ्ट घेतलं तुला. आता मी देते रस्त्याने रॅप करून, हां तुला रॅप करायचं बाकी आहे, ते तू ओळखून घेशील. हां सरप्राईज काय राहणार मग तुला. हां
बाई घे टीका लावून घेतो तुला आज बड्डे आहे हा. मग चालेल ना कॉलेजला दोघी जणी. मी नाश्ताही बनवला त्या पर्सनचा आज उत्तप्पम बनवलं माहिती आहे, उत्तप्पम हां आवडते ना तुला, आणि सांबार बनवला.
हो का मम्मी? हां छान, मला खूप आवडते उत्तप्पम आणि सांबार. हां हो मस्त, माई माई मजा झाली मग कोयल संग.
आई, जास्त मोठा नको लावशील बाबा मला टीका, छोटासा लावशील ना.
हो माय, हां माहिती आहे मला. आजकालच्या पोरी म्हणतात लहानच लावा आम्हाला, हां कुंकू जास्त मोठं नका लावू, हां वर लावा थोडंसं, टिकलीच्या मधात नका लावू, माहिती आहे मला सर्व. हा पाय लावला की नाही, मस्त लावला ना पाय.
हो कोयल, हां बरोबर लावला काकून एकदम.
बाई मुन्नी, हा घे तू बी लाव माहिती का, तुला लावून देतो हां इकडं.
काकू मग ठेवा ना आम्हाला नाश्ता, हॉलमध्ये येतो आम्ही थोड्या वेळात नाही. हां मानून ठेवा नाश्ता आमच्यासाठी.
हो हो चल एक कोयला, मग मी नाश्ता करतो, मग ते सांबार गरम करतो, सकाळपासून करेल आहे. या दोघी जणी, मी तुम्हाला दोघींना नाश्ता काढून ठेवतो. हां या.
चल मग मला ते थोडा नाश्ता करून मी जातो बँकेत, काम आहे मला थोडंसं बँकेत, मी येतो जाऊन बँकेत.
हो हो चला ना, तुम्हाला देतो काढून, चला. आणि पोरी हो लवकर या, नाही तर बस गोष्टी करत तुम्ही. हां मग रस्त्याने गोष्टीच करणार तुम्हाला, लवकर या.
हो ना काकू, हो हो. का वा कोयल, मग फोन आला का नाही? हां भाऊजीचा फोन घेऊन आलता का नाही बड्डे विश करायला तुला? हां काल रात्री आला असेल मग फोन तर. नाही मुन्नी, तुझ्याशी कशाला खोटी बोलणार मी? हां त्यांचा कॉलच नाही आला मला, मी खूप रागावलेले आहे. त्यांच्या फ्रेंडचा बड्डे आहे म्हणते, हां त्यांच्या तयाऱ्या करू राहिले ते खूप. हां म्हणे आज बिझी हो म्हणे मी, आता मी कॉल केला म्हणे सकाळी तुला. हो का हो माई, असे म्हणे का जिजाजी? पाय बरं बाई किती आहे हो माहिती आहे. हां थांब ना, आता मी काही म्हणत नाही, बड्डे होत येते मग त्यांना सांगते मी. हां हो मी पण काढीन ना भाऊजीची. हां असं कसं बापा, आमच्या बहिणीने फोन नाही केला तुम्ही? तरी पण मी त्यांना हिंट दिली बरं की कोणाचा बड्डे असेल म्हटलं मित्राच्या व्यतिरिक्त पण. हां तर काहीच नाही, एक नाही दोन नाही. बाई बाई बाई, का हो ते पण म्हटलं का त्यांनी हां की आठवत नाही मला बड्डे? लहान झाली माय भाऊजीची, रितेश भाऊजीची लहान झाली म्हटलं. आज बघ ना मी त्यांचा कॉलच नाही उचलत ना, त्यांनी लक्षात आलं तर बरं त्यांना संध्याकाळपर्यंत, नाही तर आज मी पूर्ण दिवसभर पण त्यांशी बोलत नाही आणि संध्याकाळी पण बोलत नाही, डायरेक्ट उद्याच मग त्यांना आठवण देईन. हां का हो म्हणेन तुम्हाला तुमच्या फ्रेंडचा बड्डे आठवते आणि माझाच बड्डे नाही आठवत. आणि मेन म्हणजे तर आमचं 8 दिवस अगोदरच या विषयावर बोलणं झालं म्हटलं. हां त्यांनी माझी त्याच्या आईनी माझी डेट ऑफ बर्थ वगैरे विचारली ना मला, कुंडली काढायची आहे म्हणे, तर मी त्यांना माझं सर्व बायोडाटा दिला ना मम्मीनी त्यांना, तर त्यांनी माझी तारीख वगैरे सर्व पाहिली, त्यांना माहीत आहे 8 दिवसांनी कोयलचा बड्डे आहे म्हणून. हां म्हणजे एवढा विसर पडला लगेच 8 दिवसामध्येच. हां आणि मित्राचा बड्डे आठवण आहे आणि माझाच नाही आहे का? हो ना गं, जाऊ दे कोयल, हां आपण पाहू आता नंतर. चल मग आता मस्त काकूनी आपल्यासाठी नाश्ता बनवला ना, छान छान मस्त म्हणते उत्तप्पम बनवलं, हां इडली, हां सांबार. चल आपण मस्त वरपू आता इडल्या. अगं मुन्नी किती कशी बोलते का तू, वरपू चांगलं वाटते का शब्द वरपू? हां असं होतं ना मन बिचारे की चल आपण खाऊया इडली. हां वरपू म्हणजे खूपच वेगळं वाटते ना, कुठे गेलो आपण आणि असं बोलली तू तर किती शरम वाटेल. जाय हो माय, मला लोक सांगते हां सेंटरपणा येत बाई मला, आपली गावातली भाषा आहे माय, अशीच बोलते माय, माझ्या घरचे असेच बोलतात सगळे, मी अशीच बोलतो माय. हां मी 4 पुस्तकं वाचली तर मी काही भाषा सोडत नाही बाई मी. हां लहानपणापासून बोलतो ना माय अशीच मी, हां लहानपणापासून बोलतो ना मी अशीच. हो आपली गावाकडली भाषा आहे तर ती बोल ना, किती प्रयत्न करा सुधारण्याची, हं माणूस तसाच बोलते, जशी आपली गावची भाषा आहे तीच भाषा आपल्या तोंडातून निघते, पण काही पण करा. चल बरं माय, आता तोंडाला पाणी आलं माय, माय चल बरं लवकर मस्त खाऊ आता इडल्या. हां काकू खूप मस्त सांबार बनवते पण, हां मस्त खूप छान एकदम. आपण डब्यावर घेऊन जाऊ इडल्या, आहे की नाही? हो चल इथे ते खा आधी, मग पाहू डब्यावरती.